मी मस्तपैकी डाळीचं वरण बनवले. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जिरा राईस, तो जिरा राईस तयार होत आहे.
असं वाटायला नको बायकोला की ती गेल्यानंतर घरामध्ये सगळी अस्वच्छता वगैरे राहत असते.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि मित्रांनो, आज 14 एप्रिल, आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन. मित्रांनो, थोड्याच वेळाआधी नाही का आमच्या ऑफिसला मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलंच होते आधी की आमच्याकडे ट्रेनिंगची बॅच सुरू आहे. प्रशासकीय अधिकारी आहेत सर्व, ते राज्यसेवा पास झालेले. तर त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आज त्या ठिकाणी आम्ही एक मस्त कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला होता. तो आत्ताच थोड्या वेळाआधी कार्यक्रम संपलेला आहे. खूप सुंदर सुंदर अशी भाषणं त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी केलेली आहेत. खूप चांगले त्यांचे विचार त्या ठिकाणी मांडलेत. ते आता संपवून सगळं या ठिकाणी आलो आता घरी. आणि कालचा व्हिडिओ कुणी बघितला नसेल तर बघून घ्या की घरची जी आपली जनता जनार्दन आहे ते गावाला गेलेले आहेत. कुणी व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ बघा. आणि आज उपासमारीची वेळ आपल्यावर आलेली आहे, म्हणजे माझ्यावर आलेली आहे. आज घरी जेवायला काही नव्हतं सकाळी, तर थोडं बहुत काहीतरी मी तुम्हाला सांगतो आता. हे बघा, हे जे टोस्ट आणलेले होते, चहा आणि टोस्ट खाऊन घेतले. आणि आता त्याच्यानंतर हे बघा, मी मस्तपैकी डाळीचं वरण बनवले, त्यालाच आता फोडणी दिलेली आहे. आणि आता त्यासोबत नाही का आता जिरा राईस बनवणार आहे मी. मग मस्तपैकी जेवण करायचं आहे. सकाळी थोडासा नाश्ता केला आणि इथे दूध पण घेऊन घेतलं आज नाही का. आज जरा जास्तीचं दूध घेतलं आहे, कारण उद्या ऑफिसमध्ये असेल तर मग दूध घ्यायला मला वेळ मिळणार नाही. त्यामुळे असं आता एकंदरीत काम सुरू आहे. इकडे काल ही भांडी नाही का बायको काल जातानाच घासून गेलेली होती आणि ही जी आहेत ही माझ्यासाठी भांडी पडलेली आहेत. आता ही सगळी भांडी वगैरे घासायची आहेत. आता मस्तपैकी जिरा राईस मी बनवणार आहे आणि खूप दिवसानंतर स्वयंपाक बनवण्याची जबाबदारी माझ्यावर आली आहे. तर होप सो आज घरी आहे, सुट्टीचा दिवस आहे म्हणून म्हणलं आज आपल्या हाताने बनवून खाल्लेलं अन्न आपण खाल्ले पाहिजे आज. आणि तुम्हा सर्वांना माहिती असायला पाहिजे मी काय काय बनवू शकतो या नाही. आता बायको गेलेली आहे माहेरी, तर मग आपल्याला आपली जी कला सुप्त गुण आहे ती सगळे आपल्याला तुम्हा सर्वांना दाखवावेच लागणार आहेत. तर आता मी पटपट आता नाही का जिरा राईस बनवण्याचं तयारी करतो. मग जिरा राईस बनल्यानंतर तुम्हा सर्वांना दाखवतो कसं बनवलं काय नाही. तर चला, तर बघा आता मित्रांनो, सगळे नाही का इथं भांडी जमा झालेली आहेत. आता ही धुवून घ्यायची आहेत मला. आणि इकडे कुकर लावलेला आहे, यामध्ये भात, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जिरा राईस, तो जिरा राईस तयार होत आहे. आणि इकडे दूध पण आता जवळपास उकळत आलेलं आहे, म्हणजे दूध पण उकळून घेतलं मस्तपैकी. आणि आता हे काम करून घेतो, नाही तर कसं आहे, हे काम करत असताना मी तुम्हा सर्वांना जर दाखवेल तर बायको खूप ओरडणार आहे की मी गेल्यानंतरच तुम्हाला हे सगळी कामं उद्योग सुचला का नाही का.
तर ह्या सगळ्या गोष्टी मला ऐकावं लागतील. त्यामुळे आता मी हे पटपट पटपट सगळं उरकवून घेतो. तर बघा, या ठिकाणी नाही का भांडी घासत असतानाच गॅस सुरू आहे, गॅसवरती दूध मांडलं आहे, त्यानंतर आपलं जिरा राईस सुरू आहे आणि सगळं करत असताना खूप तारेवरची कसरत करावं लागत असेल. तर मी विचार करत होतो की नाही, दररोज बायको ती 2-3 वेळेला हे कसं करत असेल सगळ्या गोष्टी. हॅट्स ऑफ आहे तिला. आता ती मला खूप शिव्या देणार आहे हा व्हिडिओ बघितल्यानंतर, नाही का, तुम्हाला कोणी ह्या उचापत्या करायला सांगितल्या होत्या. मस्तपैकी आपला जिरा राईस रेडी झालेला आहे. त्याच्यासोबत मगाशी मी तुम्हाला दाखवलं तसं हे बघा, ही मस्तपैकी फिकं फोडणीचं वरण हे आहे. आता ताट वगैरे घेतलं आहे, आता मस्तपैकी जेवायला वाढून घेतो. भेटतो थोड्या वेळाने तुम्हाला. आता तुम्हाला सगळीकडे असा पसारा वगैरे दिसत असेल, पण आता काय करणार, घरचे आपले गृहमंत्री इथे नसल्यामुळे असा पसारा तुम्हाला सर्वांना आता दिसणारच आहे. ठीक आहे, जरा नळ चालू आहे, हां बंद झालं नळ. पाणी वाचवले पाहिजे आपण, नाही का. दूध पण छानपैकी असं उकळलं आहे. तर हे बघा आता मित्रांनो, मस्तपैकी नाही का जिरा राईस सोबत ही अशी फिकी डाळ चपाती आणि आता हे मस्तपैकी नाही जेवायचं आहे. कपडे इकडे तिकडे पडलेले तुम्हाला सर्वांना दिसतील, म्हणताल आज काहीतरी वेगळंच या ठिकाणी सुरू आहे. आणि आता नाही का मस्त जेवण करतो आणि एक वेबसिरीज लावलेली आहे. कोणती लावली आहे? The last of us. ही आता वेबसिरीज मी बघणार आहे जेवण करता करता. तर चला मग आता जेवण करतो आणि मग आपण भेटू संध्याकाळी. हां, ओके, चला.
तर मित्रांनो, आत्ता नाही का 9, 9:15 वाजलेले आहेत रात्रीचे आणि आज दुपारी काय ना थोडासा आराम केला, बाकी थोडंसं क्लिनिंगचं काम होतं, ते क्लिनिंगचं कामसुद्धा पूर्ण केलं. नाहीतर असं वाटायला नको बायकोला किती गेल्यानंतर घरामध्ये सगळी अस्वच्छता वगैरे राहत असते, नाही का. तसं काय नाही, पूर्ण घर वगैरे व्यवस्थितसुद्धा क्लीन वगैरे केलं. नंतर थोडीशी झोप घेतली आणि मग आता थोड्या वेळ आधी नाही का IPLचा मॅच पण बघत बसलो होतो. मग मला आठवलं की नाही, आपण काहीतरी आईस्क्रीम वगैरे खावं का कसं, कारण काल तर काय खाता आली नाही, कारण ह्या दोघींना पण काल आईस्क्रीम खाऊन जायची होती, पण आईस्क्रीम भेटलीच नाही, दुकानच बंद होतं. तर मग आता काय नाही, आता गेलो आणि आता बघा 3 आईस्क्रीम 3 कुल्फी घेऊन आले बरं. असं नाही वाटायला पाहिजे की मी एकटाच खाऊन राहिलो, नाही का. तुमच्या दोघींच्या नावाच्या पण मी कुल्फीज या ठिकाणी घेऊन आलेलो आहे, त्या पण आता मी नंतर खाणार आहे, पण मीच खाणार आहे त्या. नाही नाही, असं नाही मी म्हणजे तुम्हाला सोडून असं खातोय असं तुम्हाला वाटलं नाही पाहिजे, म्हणून नाही का मी 3 कुल्फीज या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तुम्ही व्लॉग बघताना तुम्हाला नक्कीच कळेल दोघींना, नाही का. तर आता मस्तपैकी नाही कुल्फी खाण्याचा आनंद घेतो. आणि आजचा जो आपला व्लॉग होता तो व्लॉग म्हणजे एकट्याचा माझा घरी असलेला, नाही का, तर तो व्लॉग आता मी याच ठिकाणी एंड करतो. तुम्हाला नक्की आजचा व्लॉग हा आवडला तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.